हे बघा, आमचे वडे रेडी झाले. आम्ही करवंद आणायला जंगलात गेलो आणि मम्मीने सगळे वडे बनवून टाकले. वडे रेडी झाले. मला बनवताना दाखवायचे होते. आम्ही कर रात्रीच्या जेवणाची तयारी चालली आहे. वहिनी वडे बनवत आहेत. दुपारी आईने बनवलेले. चुलीवरचे वडे मस्त. बाबू, तू खाल्ला? तू संपवला? हा माझ्या. ओके ओके, गरम आहे ना?
दीदीला पण द्या.
थंड दिला ना. आता सुरुवात केली ना.